नमस्कार मंडळी, नव्वदच्या दशकातील आपल्या अभिनयाने अनेक तरुणांना भुरळ घालणाऱ्या अभिनेत्री म्हणजे निशिगंधा वाड. आजही त्या अनेक चित्रपट व मालिकांमध्ये आपल्या भेटीला येतात. अभिनयाची उत्तम जाण त्यांना आहेच, पण त्यासोबतच सामाजिक बांधिलकी जपत अनेक मुलींना दत्तक घेत त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांनी उभा केलं आहे. सौंदर्याची व्याख्या शिकावी तर निशिगंधा वाड यांच्याकडूनच. निशिगंधा वाड यांनी दुर्गा झाली गौरी या नाटकातून मराठी सृष्टीत पहिलं पाऊल टाकलं होतं. त्यानंतर शेजारी शेजारी, अशी ही ज्ञानेश्वरी, एकापेक्षा एक, प्रतिकार प्रतिकार, बाळा जोजो रे, वाजवा रे वाजवा, नवरा माझ्या मुठीत गं, सासर माहेर अशा आणि कित्येक चित्रपटांमधून त्यांनी आपल्या उत्तम अभिनयाची छाप सोडली आहे. तर मंडळी, निशिगंधा वाड यांचे पती कोण आहेत तुम्हाला ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, निशिगंधा वाड यांच्याप्रमाणे त्यांचे पती देखील एक उत्तम कलाकार आणि लेखक निर्माते आहेत. निशिगंधा वाड यांच्या पतीचे नाव दीपक देऊळकर असं आहे. हे देखील एक उत्तम अभिनेते आहेत. त्यांनी लेक लाडकी, या घरची, तुझविन सख्या रे या गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं आहे. मात्र ओघाओघाने ते या क्षेत्रात आले नाही, तर त्यांना क्रिकेटर व्हायचं होतं. ते एक उत्तम बॉलर होते, पण एका अपघाताने त्यांच्या हाताला जोरात मार लागल्यामुळे त्यांचे बोटे गंभीर जखमी झाले होते. ते पुढे क्रिकेट खेळू शकत नव्हते. त्यामुळे पर्यायी ते अभिनयाकडे वळले. दीपक देऊळकर आणि निशिगंधा एका चित्रपटात काम करत असताना त्यांच्यामध्ये प्रेम झाले. मात्र त्याची स्टोरी खूपच हटके आहे. दीपक देऊळकर यांना निशिगंधा फार आवडत होत्या. त्यांना प्रपोज करण्यासाठी त्यांनी त्यांच्या घरी फोन केला. मात्र दीपक देऊळकर यांनी केलेला फोन निशिगंधा वाड यांनी न उचलता त्यांच्या आईने उचलला आणि दीपक देऊळकर यांनी निशिगंधा समजून त्यांच्या मनातील सर्व काही गोष्टी त्यांच्या आई यांच्यासमोर व्यक्त केल्या. त्यावर निशिगंधा यांची आई त्यांना बोलली की मी निशिगंधा नसून मी तिची आई आहे. निशिगंधा समजून दीपक देऊळकर यांनी चक्क त्यांच्या सासूबाईलाच प्रपोज केलं होतं. दीपक देऊळकर यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली रामानंद सागर प्रदर्शित श्रीकृष्ण या मालिकेत बलरामची भूमिका साकारली होती. त्यामुळे ते घराघरात जाऊन पोहोचले होते. दीपक देऊळकर आणि निशिगंधा वाड यांना ईश्वरी नावाची एक मुलगी देखील आहे. ती देखील आईप्रमाणेच खूप हुशार आणि सुंदर आहे. तर मंडळी, निशिगंधा वाड ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि त्यांचा कुठला चित्रपट आजही तुम्हाला तितकाच आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.